नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट एकदम क्रिस्पी आणि एकदम स्वादिष्ट अशी जिलेबी बनवणार आहोत. तर घरच्या घरी झटपट बनणारी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. एकदम मार्केटसारखी बनते, तेही 10 मिनिटात फक्त म्हणाल तरी चालेल. अशी 10 मिनिटात झटपट अशी बनणारी जिलेबी आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी बनलेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते देखील नक्की मला कमेंटमध्ये सांगा. एकदम क्रिस्पी, एकदम कडक अशी, एकदम मस्त अशी झालेली होती. तर नक्की ट्राय करा. तर बघूयात आपण कशी बनवायची ते. तर सुरुवातीला मी साखरेचा पाक बनवून घेणार आहे इथं. तर इथं मी मेजरिंग कपने 1.5 कप साखर घेतलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी वाटीने देखील तुम्ही माप घेऊ शकता. आणि जेवढी साखर घेतलेली आहे त्याची निम्मीच आपण त्याच्या निम्मं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जेवढी साखर बुडेल इतपत. जास्त पाणी घेतलं तर पाक यायला जास्त वेळ लागतो. आपल्याला पाक देखील पक्का पाक नाही आणायचा, फक्त एक तारी पाक आला की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर पाहू शकता व्यवस्थित साखर मिक्स करून घ्यायची, पाण्यामध्ये हलवून घ्यायची व्यवस्थित. साखर पूर्णपणे विरघळली की त्याचा पाक बनायला सुरुवात होते. तर त्याच्यातच मी आता 2 वेलची घेतलेल्या आहेत, त्याचा एका साईडून जरा फोडून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याचा फ्लेवर पाकामध्ये छान येईल किंवा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरेल असा. तर पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे आपला पाक असा, म्हणजे पाक आपला बनायला लागलेला आहे. तर आपल्याला जास्त पक्का देखील नाही करायचा. पाहू शकता एक तार यायला लागलेली आहे, फक्त 2 मिनिटासाठी ठेवायचं आहे आता आणि गॅस बंद करून घेणार आहोत आपण. तर पाहू शकता इथं एकदम परफेक्ट झालेला आहे आपला पाक. तर आता मी इथे गॅस बंद करून घेणार आहे आणि आपण पाक साईडला ठेवणार आहोत. तर त्याच्यातच मी आता माझ्याकडे हा ऑरेंज कलर आहे, फूड कलर आहे, जो केकमध्ये वापरतात तो घेतलेला आहे मी. हा लिक्विड कलर आहे, तर मी ऑरेंज कलर घेतलेला आहे, फक्त एक बूंद टाकलेला आहे त्याचा. तर पाहू शकता कलर वगैरे छान आलेला आहे. आणि आता आपण हा पाक साईडला करून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आता जिलेबीचं बॅटर बनवणार आहोत. तर मी इथे एका बाउलमध्ये त्याच मेजरिंग कपनं 1 कप मैदा घेतलेला आहे. तसंच त्याच्यात मी आता 1 चमचा आपलं जे साजूक तूप असतं ते घेतलेलं आहे. आणि याच्यातच आपल्याला आता एक इनोची पुडी घ्यायची आहे, पूर्ण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर जर तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी खायचा सोडा देखील वापरू शकता. अर्धा चमचा खायचा सोडा वापरायचा. तर मी ते इनो वापरलेला आहे. आणि आता आपल्याला हे तिन्ही व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पूर्णपणे तूप आणि इनो आणि मैदा असं एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग याच्यामध्ये आपण जे पाणी, आपल्याला इथं पाणी देखील जवळजवळ 1 कप पाणी लागतं आहे, ते पण थोडं थोडं वापरून घ्यायचं आहे. थोडं थोडं वापरायचं आहे पाणी, एकदम जास्त टाकायचं नाही. पाहू शकता थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा थोडं थोडं टाकायचं. फक्त त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला. तर आपल्याला मिक्स करत करतच समजतं की म्हणजे ते कसं एकदम फ्लफी व्हायला लागलेलं आहे पीठ. पाहू शकता जे होतं पाणी ते देखील मी टाकलेलं आहे. आणि आता इथे विस्करनं मी मिक्स करून घेणार आहे, म्हणजे ज्या काही गुठळ्या असतील ते पूर्णपणे नाहीशा करायच्या आहेत आणि एकदम छान असं बॅटर तयार होतं. पाहू शकता आपलं झालेलं आहे बॅटर तयार. तर आपण आता लगेच जिलेबी बनवायला घेणार आहोत. तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल पहिलं फुल गरम करून घ्यायचं आणि नंतर जिलेबी टाकल्यानंतर मग गॅस कमी करायचा आपल्याला. तर याच्यासाठी तेल टाकलेलं आहे. तेल पूर्णपणे गरम होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण काय करणार आहोत, जिलेबीचं जे बॅटर आहे ते भरून घेणार आहोत. तर माझ्याकडे इथं पायपिंग बॅग आहे, केकसाठी जी लागते ती घेतलेली आहे पायपिंग बॅग. त्याच्याऐवजी तुमच्याकडे दुधाची पिशवी असेल तर त्याच्यात देखील तुम्ही वापरू शकता. दुधाच्या पिशवीचं एक साईड खालून एका साईडचं तोंड कापून त्याच्यामध्ये पूर्णपणे भरून घ्यायचं आणि व्यवस्थित येते त्यांना देखील जिलेबी. तर पाहू शकता बॅटर झालेलं आहे तयार आपलं. तेल गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. ग्लासमध्ये पायपिंग बॅग ठेवल्यामुळे व्यवस्थित भरताही देखील येतं आणि ठेवता देखील येतं. जेव्हा पाहिजे तेव्हाच आपण उचलून करायचं आहे. तर पाहू शकता तेल देखील गरम झालेलं आहे. मी चेक केलेलं आहे थोडंसं बॅटर टाकून. आणि आता आपण बनवायला घेतलेले आहेत जिलेबी. तर खूप छान अशी छोटी मोठी तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराची बनवू शकता. आणि गॅस पहिला फुल केलेला होता, तर आता गॅस आपण कमी करून घ्यायचा आहे. गरम तेलामध्ये टाकल्यामुळे एकदम पाहू शकता लगेच जिलेबी वरती यायला लागलेली आहे आणि फुलाय देखील लागलेली आहे. जास्त तेल जर गरम नसेल तर जिलेबी आपली फुगत नाही, तशीच चपटी राहते, जास्त फुलत नाही. तर पाहू शकता आपलं परफेक्ट प्रमाणात तेल गरम झालेलं आहे. जिलेबी पटकन वरती आलेली आहे, एकदम फुगलेली देखील आहे. आणि आता आपण त्यांना पलटी करून दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घेणार आहोत.
दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि भाजल्यानंतर मग आपण याला डायरेक्ट पाकामध्ये टाकलं तरी चालतं. तोपर्यंत आपला पाक जास्त थंड होऊ द्यायचा नाही, म्हणजे थोडा गरम असला की पूर्णपणे पाक जिलेबीत मिक्स होईल असं याच्यासाठी. तर पाहू शकता झालेली आहे आपली जिलेबी, दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि ती आपण आता पाकात देखील टाकून घेणार आहोत. ही जिलेबी पाकात टाकायची आणि मग दुसरी आपण बनवायला घेणार आहोत. तर पाहू शकता तळून झालेली आहे आपली आणि आता आपण त्याला पाकात देखील टाकून ठेवणार आहोत. आणि पाकात टाकल्यानंतर व्यवस्थित एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित दोन्ही साईडून त्याला पाक व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, म्हणजे पाकात बुडवून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ तसंच ठेवायचं आहे, जरा पाकात मुरू द्यायचे आहेत. पाकात जिलेबी व्यवस्थित मुरले की दोन ते 4 मिनटं तसेच ठेवायचे पाकात. तोपर्यंत आपण जे उरलेलं बॅटर आहे त्याची देखील जिलेबी बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपण सर्व काही जिलेबी बनवून घेणार आहोत आणि ही पाकातली जी पहिली तयार झालेली आहे ती साईडला करून घेणार आहोत. म्हणजे आता दुसरं बॅटर आपलं दुसरं जे तयार झालेली जिलेबी आहे ती आपल्याला पाकात टाकायची, त्याच्यासाठी ही पहिली आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे पाक ही देखील त्याच्यात ती साईडला करून घेतलेली आहे. आणि आता ही दुसरी जी तयार झालेली आहे ती देखील आपण पलटी मारून घेणार आहोत. तर पाहू शकता मी इथं 2 बॅटर काढलेले आहेत आणि आता तिसरं चालू आहे. तर खूप छान एकदम क्रिस्पी एकदम रसिली, नक्की ट्राय करून पहा, एकदम छान अशी जिलेबी बनते. नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ती. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा रात्रीचा व्हिडिओ काढल्यामुळे याचा कलर थोडासा डाऊन आल्यासारखा होतो, पण कलर देखील खूप छान येतो आहे, एकदम मस्त असा. आणि खायला तर खूपच सुंदर, सर्वांना आवडले घरातल्या आमच्या. नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते देखील नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला थोडं दाबून देखील दाखवणार आहे. एकदम कडक झालेली आहे, एकदम क्रिस्पी अशी. तर thank you for watching.